आपल्यासोबत congress आमदार भाई जगताप आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आजपासून पावसाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे, शेवटचं अधिवेशन या महायुती सरकारचं आहे, काय सांगाल?
हा शेवटचं अधिवेशन आहे महायुती सरकारचं आणि महाराष्ट्राला जे काय गेल्या 2 वर्षामध्ये महाराष्ट्राच्या जनतेला त्यांनी ज्या पद्धतीने लुबाडलंय, ज्या पद्धतीने ह्या राज्याच्या शेतकऱ्याला तोंडाला त्यांनी पानं पुसलेली आहेत, या राज्यामधली बेरोजगारी ज्या पद्धतीने वाढली, गुन्हेगारी ज्या पद्धतीने वाढलेली आहे आणि हे सगळे फक्त आपल्या खुर्च्या टिकवण्यामध्ये मग्न आहेत. खरं तर याच्या पार्श्वभूमीवर जे अर्थसंकल्प झाला त्याच्या पार्श्वभूमीवर आता हे अधिवेशन आहे. त्यामुळे विरोधकांना निधी न देणं, आपल्या स्वतःच्या लोकांना वारेमाप निधी देणं, अगदी 100 कोटीपासून 500 कोटीपर्यंत, तरीसुद्धा महाराष्ट्राच्या 12.5 कोटी जनतेने त्यांना त्याची जागा दाखवून देणं, ह्या सगळ्या गोष्टीचा आता आम्ही इथे समाचार घेणार आहोत.
मी जो मुद्दा आता उपस्थित केला आहे निधी वाटपाचा, याचा गैरवापर आगामी विधानसभेला होऊ शकतो का?
नाही, ते करतच आले, 2-2.5 वर्ष हेच करत आले, म्हणजे तो होऊ शकतो हा भागच राहिलेला नाही. गेल्या 2 वर्षामध्ये जर आपण पाहिलं तर निधीचा गैरवापरच झालेला आहे. विरोधक म्हणजे जसे काही शत्रू आहेत असं नसतं लोकशाहीमध्ये, विरोधक विरोधक असतात आणि ते सुद्धा आपल्या मतदारसंघातनं निवडून आलेले असतात, त्यांच्या मतदारसंघातली कामं होणं गरजेचं असतं. हे लोकशाहीला अभिप्रेत आहे, हे कुठल्याही सरकारला अभिप्रेत आहे. सगळ्यात जास्त काळ आम्ही सरकारमध्ये होतो, आम्ही असा कधी दुजाभाव भेदभाव केला नाही. परंतु हे जे टक्केवारीले सरकार आहे, 40% सरकार आहे हे, आणि हे जे खोके सरकार आहे, हे सगळं बस अशा पद्धतीने लुबाडून महाराष्ट्राला, मुंबईला आणि ह्या सगळ्यांना लुबाडून फक्त पैशाच्या जीवावर आम्ही काहीही करू शकतो ह्या भ्रमात आहेत ते. परंतु लोकसभेमध्ये महाराष्ट्राच्या 12.5 कोटी जनतेने दाखवून दिलेलं आहे, असलं काही चालत नाही. लोकांना तो त्यांचा नेता काय करतोय काय नाही करतोय ह्याचं बारीक लक्ष असतं आणि म्हणून आम्ही त्यांच्या सगळ्यांचा समाचार घेणार आहोत ह्या सगळ्या गोष्टींवर.
भाई, एक शेवटचा प्रश्न आहे, उद्या जो अर्थसंकल्प सादर होतोय यातून काय मिळेल असं वाटतं?
नाही, यांच्याकडनं कसल्याच अपेक्षा नाहीत. आता म्हणून म्हटलं की 2-2.5 वर्ष आम्ही बघितले, सगळे अर्थसंकल्प बघितले, ह्यांचे मनसुबे बघितले, यांचे कुटील कारस्थानं बघितली, त्यामुळे आम्हाला फारशा अपेक्षा नाहीत ह्या अर्थसंकल्पापासून. पण महाराष्ट्राच्या जनतेला नक्कीच आहेत. ज्या पद्धतीने आता अवकाळी पाऊस पण झाला, मध्यंतरी प्रचंड पाऊस झाला, आता पाऊस नाही आहे, दुबार पेरण्या, बाकी आत्महत्याचा तर प्रकार, त्याच्यावर काही बोलणं हे योग्य राहणार नाही. परंतु एकीकडे इकडे गर्जना करायच्या, मोठ्या मोठ्या आकडे तोंडावर मारायचे, परंतु वस्तुस्थिती तशी नसते. तो शेतकरी हवालदिल झालेला आहे, त्याला कसल्याही प्रकारची मदत झालेली नाही. ज्या पद्धतीने आतापर्यंत महाराष्ट्राच्या तिजोरीतनं पैसे लुबाडले गेलेले आहेत आणि ज्या पद्धतीने कामं चाललेली आहेत त्याच्यावर 40% ह्यांचं हे 40%चं सरकार अगदी स्वतःच्या तुंबड्या भरवण्यासाठी वारेमाप हे करत आहेत, टेंडर करतात आहेत, त्या टेंडरिंग प्रोसेसीचं वाटोळ करतात आहेत. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा आम्ही समाचार घेऊ. यांच्याकडनं काही फारसं अपेक्षित नाही. एक मात्र अपेक्षित जरूर आहे की आता जे शैक्षणिक धोरण त्यांनी जे आणलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी विरोधकांच्या काही शाळा टार्गेट केलेल्या आहेत आणि मराठी मराठीपणाचं बोलायचं, परंतु मराठी शाळा सगळ्यात जास्त या काळामध्ये ह्यांनी बंद केलेल्या आहेत. हे करू नका, या राज्याची भाषा आहे ती. गेली 10 वर्ष देवेंद्र फडणवीसांनी हे गर्जना करून थकले. मराठीला अभिजात दर्जा देण्याच्या मोठ्या वल्गना केल्या, परंतु ते झालं नाही. यांनी काहीही केलेलं नाही. त्यामुळे यांच्याकडनं फारशी अपेक्षा.